नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 सप्टेंबर 2025, वार मंगळवार, सायंकाळचे वाजून गेले जवळपास 5, 5:15 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे आवकेचा विचार करता आवक आहे जवळपास आत्ताची जवळ 2, 4, जवळपास 6 ते 7 लाईनींची आवक झाली आहे. भरपूर प्रमाणात आवक आहे. आजची परिस्थिती काय मित्रांनो, दुपारची आपण एक दुपारचा पण व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण जाणून घेतले बाजारभाव आणि आताचे बाजारभाव काय परिस्थिती आहे ते पण जाणून घेऊ. 20 किलोसाठीचे बाजारभाव मित्रांनो, बांगला, गुवाहाटी आणि लोकलचे बाजारभाव काय चालू आहे. चांगल्या प्रमाणात माल पण मित्रांनो यायला लागले, तर बाजारभावाची परिस्थिती डाऊनच आहे. काय परिस्थिती आता जाऊन बघू मंडीमध्ये. हा संध्याकाळचा व्हिडिओ मित्रांनो, आपण 6 वाजेपर्यंत हा व्हिडिओ काढू, म्हणजे तुम्हाला एक सरासरी अंदाज येऊन जाईल का संध्याकाळी काय मंडी चालते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पोझिशन काय आहे दाखव, आजची पावती दाखव. काय दिली? 230 रुपये पावती दिली. या मालाची दिली का?
हा, या मालाची.
कुठले काका? धारणगावचे. परवडतं की या भावात? परवडतं?
नाही परवडत.
230 आणि 200 रुपये काहीच नाही दादा. एक पावडरी का हो, हात सांगा यांना.
पावडरी पण 25 रुपये तोडे, 25 रुपये
हजार हजार रुपयाचा हात मारावा लागतो. 1000 रुपयाचा हात मारावा लागतो एक वरून 400 रुपये टाकीचे.
हजार नाही काही होत नाही. पाऊस झाले का 1500-1500, 2-2 हजाराच्या हाताने माल
मग सोपं नाही ना. नाही, 25 रुपये भाडं दोन खोडायचे, पुन्हा इडं आणायचे, 2 रुपये हमाली.
खोडायचे,
आम्ही तर मेलो खा भाकरीवार.
जागेवर 70 रुपये खर्च आहे जागेवर,
हा, जागेवर 70 रुपये खर्च आहे.
आणि 200 250 230 निघाल्यावर काय होत?
काय परवडतं सांगा ना तुम्ही काय?
कुछ नहीं परवड़ता इस भाव में, क्या परवड़ेगा शेतकरी को?
क्या मंडी को क्यों इतनी गिर क्यों गई?
पंजाब में इतना बाढ़ आ रहा है,
फिर पंजाब में जाता है क्या सब माल?
पंजाब सब जगह जाता है।
और जगह भी जाता है, हम पंजाब वाले हैं ना,
जब यहाँ से जाता है तो
हाँ
अभी खुल गया ना बाहर, 2 दिन से बाल खुला खुला है.
यहाँ से जाते सब क्लियर तो नहीं हुआ ना एकदम,
थोड़ा बहुत सुधार आया.
हाँ, क्लिअर नाही, क्लिअर नाही.
नहीं, बहुत सुधर हुआ आप, बारिश नहीं 10-12 दिन.
क्लियर नहीं है ना,
क्लियर नहीं हुआ ना सर पंजाब का भैया.
काय चालू आहे माहितीये का? हे गुवाहाटीवाले एक दिवस बंद ठेवी त्या आणि एक्सपोर्ट वाले चालू ठेवी त्या आणि एक्सपोर्ट वाले बंद ठेवी त्या आणि गुवाहाटीवाले म्हणजे लुटून घ्या शेतकऱ्याला ते.
आमच्या गुवाहाटी नहीं, अपना गुवाहाटी नहीं, अपना
असं चालू आहे.
लोकल चलायचं माल.
आणि कसं माहितीये का, शेतकऱ्यामध्ये
लोकल है, लोकल लोकल
चलता काय भाव मागितलं?
मेळ नाही, असे गंमत आहे खरी.
अपना लोकल है,
अवघड परिस्थिती आहे.
अवघड आहे काय आता, असे गंमत आहे.
मी येतो मा याच्या चक्कर मारून येतो. मला फोन कर मग.
लोकल के हिसाब से बोलो इतना बाजार, देखो बाजार होता तो लगा
81 लगा 281 लगा. चलो
81 71 छोड़ो और 1 के 40 भी छोड़ो,
नहीं
250.
जा सब मत खाली करो, जा जा खाली करा ना दादा, अब बोलो मत।
लास्ट माल शाइनिंग है देखो,
अरे शाइनिंग तो इस टाइम इंसान पर न रही, जाओ।
थोड़ा पास गया तो
आओ दादा,
तिथं किटकिट होती, असं नाही तसं नाही.
सारे किसान की भी और व्यापारी की भी.
खत्म हो गए शेतकरी की भी व्यापारी की भी, जा लेके जाओ, खाली करवा दी।
महंगाई में तुम्हारा ही पैसा बनेगा तो हमारा ही पैसा बनेगा. चलाओ.
यज्जीच्या गाळावरती चालू आहे मित्रांनो. बघू भाऊ, काय भाव चालू आहे, आजची परिस्थिती काय?
371, 81 रुपये.
371 ते 81 रुपये.
आणि लोकल 275 रुपये.
275 रुपये. काय वाटतं, मंडी परिस्थिती सुधरेल का नाही पुढं?
उद्यापासून 2-3 दिवसाचा उन्हाचा माल निघून गेला का 2-3 दिवसात परत रेग्युलर होऊन जाईल 500.
हा ना? ठीक आहे, चालतंय. मित्रांनो, एसजीच्या गाळ्यावरची परिस्थिती आहे 371 81 पर्यंत एक्सपोर्ट आणि 275 रुपयेपर्यंत लोकलला माल खाली होऊ राहील.
नाही तर देणार नाही तुम्हाला यार, लय बडी बात है क्या?
250.
71 लावूया.
नहीं करता येणार यार, नहीं करता येणार,
71 करा तुम्ही.
नहीं करता येणार. वो डालते रहता है यार,
नहीं, उसको काही नहीं. उनको क्या बोलते हैं, अजय देवगन किधर है आज?
वो डालते रहता है,
करना
नहीं करते येणार. भगवत शब्द नहीं करता येणार. तो आपला आहे म्हणून थांबेल नाही.
हाँ, माल लेने 25 चिकन कितना है?
माल बडा है, दिख रहा है ना इतना.
ऊपर जाओ ना, दिखा ना.
ऊपर जाओ ना.
चढ़ चढ़ चढ़
चढ़ चढ़ तू ऊपर.
चल चल चल.
जाय घे.
हाँ भाई, ये गाड़ी के पास रुक गया, ले लेना, वो गाड़ी भेज देना तू अपने को.
नहीं नहीं, माल अच्छा है वो.
अरे माने ना
माल मोटा है.
किधर दिख रहा है तू? हाँ
हाँ, मीडियम है.
चल, खंबे के नीचे भेजता हूँ.
टमाटर का ये नारळ गाई कर रहता है क्या मेडे में?
आज के दिन करो तुम, आज के दिन.
नहीं करता है ना आप.
माल कैसे ऊपर?
फोन करतो तुला, फोन कर तुडून.
हाँ, वो दिल बरं 10 रुपये कमी करून
बर झाली पक्की, जाय. झाली पक्की, जबान दिली, चालू कर. झाली पक्की, देवीदासची जबान आहे, देवीदासची जबान, चाल जाय
बाबा. 1 रुपया कमी नाही करा तिकडे.
जाय. झाली पक्की, जाय.
जाऊ. 275 रुपयेपर्यंत. कुठला माल? चितेगाव.
बरं ठीक आहे दादा, याचे लागेल 211 रुपये पलटीला, त्याचं लागेल 251 रुपये. गुजरात पलटी, नो वांदा, डायरेक्ट पलटी. बोला दादा, ज्या मार्केट चालू आहे ते तुम्हाला बोललो, बाकी तुमची इच्छा.
चालू है लेकिन सुस्त मंडी.
बोला, बाकी शेवट काय लावायचं दादा?
311.
दादा मी लोकल घेऊ राहिलो ना, गुवाहाटी ना एक्सपोर्ट, डायरेक्ट लोकल, नो वांदा, डायरेक्ट पलटी. बोला,
आहे पण मग लई कमी झाली ना.
कमी होत नाही आपल्याकडे, आहे त्या भावात माल खाली होईल दादा. तुला माझ्यावर गॅरंटी आहे ना, तुझ्या मालावर आहे ना, मग बस विशेष सोड,
हा, मला आहे.
हो, लेट डायलॉग जाईल बस.
बाकी खाली होईल. हा
लेट डायलॉग जाईल.
तुमचा गाडा कोणता आहे? काम भारी आहे का?
हा, माझा गाळा MK दादा, काम एकदम भारी आहे.
बर,
हा, MK नाम नाही, ब्रँड आहे डायरेक्ट.
ब्रँड भीमाशंकर वाली.
हा मग हे नाम नाही, ब्रँड आहे, ब्रँड.
अहो माणूसच चांगला आहे, टेन्शन नाही आहे.
माणूसच आपण चांगलं आहे, कोणाला विचार, आपले व्यापारी काय शेतकरी बी सांगतील आपलं काम म्हणजे काय.
लावा ना योग्य रेट लावा ना.
योग्यच लावले दादा.
तुम्ही किती सांगितले माऊली? किती सांगितले?
311 सांगितलं.
कुठं लय सांगितले?
कुठे लावले?
कारण भाऊ जे मार्केट चालू आहे तेच बोललो, नाद करतो आणि रोहित बोलतो, जे मार्केट चालू आहे तेच बोललो. बोला, आपला नंबर आहे तुमच्याकडे.
कुठे लावले? कुठे लावले?
250 रुपये, 211 रुपये. बोला आणा तुम्ही मार्केट एकदा नाही, तुम्ही चारदा बघा, तेच मार्केट चालू आहे.
100 रुपये करतो.
बरं त्याचे 61 रुपये लावितो, 71 लावितो दादा प्रेमापोटी.
नाही एवढं.
बोला मग शेवट काय टिपू दादा? 61 आहे दादा, 10-20
300 राहील.
80 रुपये बरं का, 80 रुपये.
रुपये, 80 रुपये लावितो जा, 10-20 रुपये माझा मान ठेवा दादा, तुम्ही आपले माणसं आहे. बोला, माझ्याकडे
तिथे गेले का ठोकून देतात 10-20.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
टोकायचं नाही दादा, टोकायचं असेल तर जाऊच नका, भरोसा नसेल तर बिंदास जाऊ नका दादा.
लाईव्ह काय, मी सर्वीकडे तसंच बोलतो. बघा काय करत्या. हम्म? दादा, देऊन पाचा, थांबून फसू नका, एवढंच सांगतो. बाकी मंडीची तर परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे काय, थांबण्यात मजा नाही.
त्याचे 300 लावा.
बाकी मला मला देऊ नका.
याचे 250 लावा.
नाही दादा, त्याचे 280 रुपये लावतो आणि याचे 221 रुपये लावतो. बघा तुमची इच्छा. मी तर बळजबरी कधी कोणावर करत नाही, तेजीत बी केली नाही, मंदीत बी करत नाही. माझा स्वभाव तसा नाही. मला जो माल पडतो तोच माल मी घेतो.
90 करा, कमी नका करू. चला, 90 लावा तुम्ही.
दादा, एक रुपया कमी नाही होईल. दिलेला शब्दाला पक्का आहे मी.
हो द्या, चला 90 द्या, बरोबर आहे. काय
तिकडे जी डील झाली ना, तिकडे ती डील होती.
ती 108.
108 आहे ना दादा. ये अरे मान.
सुपर आहे ना माल लय जोरात.
माल चोक आहे ना तो. किती दादा त्या?
ते 110.
आणि या?
90 करा मग त्याचे.
85 केले जा.
नाही, 90 करा.
दादा, पाचचा मान ठेवा, पाचचा मान ठेवा.
ऐका जा. नाही नाही, पाचचा आम्ही मस्त 30 वरून.
या 60 आहे ना दादा.
291.
दादा, त्याच्या योग्यच लावेल.
221.
धरा.
31 करा हो त्याचे.
नाही दादा, बस दिलेला शब्द पक्का राहतो.
291.
हा हा.
221.
ऐका, कमी करू नका तिथे.
कमी नाही होणार एक रुपया बी दादा. भरोसा असेल तर जा इडून. तुम्हाला एकदा नाही, मी दोनदा सांगतो दादा प्रेमाने.
चला, माल पोच देईल, मालाचं काही नाही, कमी नका करू.
हा बस, नका टेन्शन घेऊ.
आम्ही गेलो होतो आता 321 ला गेलो होतो, त्याला 50 डायरेक्ट उडून दिले, आलो रिटर्न निघून.
अहो दादा, तुम्ही काम पा. दादा, माझं काम पा. तुम्ही आता जर गेले ना, पुढच्या वेळेस डायरेक्ट जाशाल. आपला शब्द या, खोटं नाही बोलत, बारमंडीच बोलतो.
चला, तुम्ही आहे पण तुम्ही दुसऱ्याला घेऊन दिले हो.
दुसऱ्याला घेऊन नाही, माझाच गाळा तो. एम के मा नंबर घ्या, 8.
गाव स्वतःच आहे का?
221 नाही. कुठले माल, कुठले? उमराना. कुठ?
देवळा उमराणा.
बर, आवरत आले प्लॉट तिकडं?
नाही, बाकी आहे ना.
दरसवाडी. किती लावले फायनल? 81.
जा, उसमें नहीं है। खाली करने का भाव दिया तेरे को, जा। मार्केट नहीं है इससे ऊपर की, इससे ऊपर की मार्केट नहीं है।
300 नाहीच म्हणते का? प्लॉट मध्यात आले का आता तुमचे? ठीक. कसं काय प्लॉट, कसं काय परिस्थिती, कसं काय प्लॉट?
जाम झाले काय आता?
हा ना, आता ऊन पडलं, आज नाव वाढेल थोडी. ठीक आहे, चालेल, चला.
350-400 रुपये.
350 पर्यंत मागितलं, 350 400. याच्या आधी काय भाव द्यायचे?
याच्या आधी काय नाही, याच्या आधी मस्ती 500 रुपये विकली आम्ही.
हा ना, काल परवा तेरवा.
परवाच्या दिवशी, परवा दिवशी.
हा ना, ठीक आहे. आजची डाऊन परिस्थिती.
आजची डाऊनच आहे.
मागच्या आठवड्यात जर पाहिलं सावलं
डाऊन यांनी केलं इथं मार्केट डाऊन मार्केट नाही, पण मग आता ते काय आहे, नाही ते शाहूला बी माल पण तुम्ही त्याच्यात कसं आहे, एकच नंबर आहे, पण ते काय आता
थोडे माल. मागच्या आठवड्यात डिमांड म्हणजे सापडत नव्हती शाहू.
सापडत म्हणजे सारखी नाही ते धावायची शाहू.
हा, कुठले तुम्ही?
शिंदेचे आहे.
सगळे शाहूच लावले का?
नाही नाही, हायब्रिड पण आहे.
काय आहे? हां, कसं काय शाहू आणि हायब्रिडमध्ये काय फरक आहे वाटतं?
शाहू काय मजा नाही हो.
नाही का?
ॲव्हरेज नाही तिला.
किती म्हणजे किती टक्के तुटत समजा आपलं आर्यमानच्या तुलनेत?
ते ना तुटायला तरी माझ्या मते तरी 2-3, 300-400 कॅरेटाचा बदल पडतो.
एवढा फरक पडत?
त्याला पाला गेला का मजा नाही त्याला.
आता याच्यात करपा जास्त दिसतो याला, है ना?
शाहू करतो जास्त. हा, मग तेच ना, तसे बाकीचे आपलं एकदम योग्य राहते बरोबर.
100 रुपये वाढव जाऊन उपयोग नाही भाऊ एवढा.
उपयोग नाही हो. म्हणजे त्याचा ॲव्हरेज नाही ना तेवढं पाहिजे.
माल नाही तेवढं, नाही तर इरज आज तुमची कमीत कमी एकर जास्त आरामशीर.
हा मग 40 कॅरेट आहे, आज 70 कॅरेट असते अरे मानचे.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
ओके.
कुंभारीचे काय भाव मागितलं काका आज?
अजून मागितलंच नाही. 350 सांगितले तरी निघून जाते व्यापारी.
300 तुम्ही सांगितले,
350 सांगितलं सांगताना पण मग निघून जाते.
हा, ठीक आहे, चालतंय, ठीक. अरे माणूस आहे ना?
अरे मग
त्यात घ्यायची त्यांची.
कुठला माल दादा?
मनमाड पाणीवाडी.
पाणीवाडी. काय भाव मागितला?
यांना 221 पर्यंत.
तुम्ही किती सांगितलं?
नाही, 300 251 पर्यंत.
काय शेट, तुम्ही किती सांगितलं? तुम्ही काय लावले?
आम्हीच सांगितलं 231, 41 असं.
41 पर्यंत चालू मीडियमला का?
मीडियम.
हा, द्या फायनल करून. किती तुम्ही किती सांगितलं फायनल?
251.
मग काय 10-20 रुपयाचा फरक राहिला. 251, 221.
काय दोन घ्या ना.
मीडियम हो माल. देऊ 31ची.
231.
त्यातलं निवडून काढेल शाहू मधलं.
आता चालेल. तुम्हाला बा भावान खाली बाबा माल.
नाही
शाहू.
हा, 381 रुपये खाली होईल.
करूही नको, कवाही करू नको, करूही नको. नाही
भाऊ तुम्हाला 400 देतील.
नाही नाही. मला माहिती आहे, 400 देतील, काय कमी करायचे किती करायचे.
तुम्हाला काय जायचं मला सांगा.
नाही नाही, सांगितलं नाही तुला.
माल कुठला आपला?
हा नाही, सांगितलं ना.
कसबे सुके ना जवळचे आहे, काही नाही.
पुरे 400 लावू का?
तू 501 टिपून दे, पण मला काय किती कमी करायची मी तिकडे कमी करील मी.
कमी करता का आला? एक 401 खाली करा.
हा नाही नाही, नको नको नको, 400 नको.
नवीन एक शाहू ही का?
नवीच आहे, दुसराच कुठं आहे.
हा, जोरात माल.
चांगलं एक नाही.
401.
तुम्ही किती सांगितले काका?
हा 501 सांगितलं मी, काही जास्त नाही सांगितलं.
काय भाव सांगितले की तुम्ही याच्या आधी काय भाव खाली केले?
हा 500 रुपयांनीच खाली गेला तर मी परवाच्या दिवशी बी.
काय भाव केले? चांगलं.
तर आज माल रोखल्या गेला म्हणून ते वाटतं येईल व्यापारी लगेच जाईल. फोन झाला येऊ राहिला म्हणतो इथे
हॅलो,
शाहू आहे ना?
साऊ
त्या येऊ याला फोन लावा ना.
ठीक आहे, चालेल.
ते द्यायलाच आणलं ना मी कुठं हे कर.
याच्यावर वाढले देऊन टाका.
401 रुपयाच्या वरती.
हा, 400 वर आले देऊन टाका, नाही ते 400 दिवसात आले. चला,
पण तिला काय खरपण नाही व्हायला पाहिजे.
मला आहे असंच दे.
असाच असाच माल एकच वावरातला आणि एकच मालक कधी एकच हे पण नाही नाही याच्यावर कमी होईल तिथं कमी होईल.
हा चला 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 बाबा आता
21 लावा, 421 लावा.
हा, नाही रे, थांब थांब.
ते बाबा.
तर मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे, संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. आणि बघितलं तर जवळपास 5 ते 6 लाईन आत्ता पण लागल्या मित्रांनो. खांबाच्या या बाजूला, उजव्या बाजूला सुरुवात होताना मित्रांनो तिकडून होते मार्केटचे, परंतु इकडं आता शेवट होत राहतो. 5 ते 6 लाईनी जवळपास आता वाजली 6. आपण व्हिडिओ घेतला. परिस्थिती मित्रांनो 200 रुपयापासून तर 300 रुपयापर्यंत मार्केट चालू आहे मंडीमध्ये. बाकी पावत्या बांगल्याचे थोड्याफार 300 ते 350पर्यंत काही माल खाली झाले. आणि सरासरी मित्रांनो 200-250 रुपयांनी चांगले चांगले माल जाऊ राहिले, अशी परिस्थिती आहे. टोमॅटोचे बाजारभाव खूप घसरले, त्यामुळे आपले शेतकरी वर्ग नाराज आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून फॉलो करेल नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे नवनवीन अपडेट कांदा आणि टोमॅटोचे दोन्ही पण बघायला मिळतील. धन्यवाद.